दौरा आहे Nagpur ला, या घटनेमुळे त्या दौऱ्यावर काही
काहीही परिणाम होणार नाही. आता तुम्ही Nagpur च्या आहात, Nagpur शांत आहे, काही अडचण नाही Nagpur आत. आणि जी घटना झाली ती घटना एका भागात झालेली आहे. साठ सत्तर ऐंशी टक्के Nagpur आत काही घडलेलं नाही, लोकांचं जनजीवन पूर्ण सुरक्षित आहे, त्याच्यामुळे तो दौरा नीट होणार.
सर, Nagpur में Nagpur में मोठ्या प्रमाणात बंद आहेत. सीसीटीव्ही बाबत काय करता येईल? मोठ्या प्रमाणात बंद आहे सीसीटीव्ही.
नाही, सगळे सीसीटीव्ही सुरू करतोय आपण. त्याचं आपण अ, अ, त्याला पैसे देखील दिलेले आहेत, त्याची एजन्सी पण नेमलेली आहे. जे बंद आहेत ते सुरू होतील आणि आता नव्याने अजून त्याच्यामध्ये ॲडिशन देखील करतो.
प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेला अशी माहिती आहे. पोलीस त्याला अजूनही शोधू शकत नाही इतके दिवस जाऊन.
असं आहे, कुठलीही
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट.
शहानिशा न करता बातम्या चाललेल्या आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, तो दुबईला जाओ का अजून कुठेही जाओ, पोलीस शोधून काढतील आणि त्याच्यावर कारवाई करतील म्हणजे करतील. प्रधानमंत्री जी का दौरा जिस प्रकार से तय हुआ है उसी प्रकार से होगा. आप सब लोग जानते हैं Nagpur में शांति है. अस्सी प्रतिशत Nagpur के इलाके में तो इस दंगे का कोई असर भी नहीं था, एक मिनट के लिए भी नहीं था. ये कुछ एरिया है जिस एरिया में ये एक प्रकार से कॉन्सेंट्रेटेड था और वहाँ पर भी अभी शांति है, इसलिए कोई प्रधानमंत्री जी के दौरे पर इसका असर नहीं है. वो दौरा जैसे प्रस्तावित है वैसे ही होगा.
Nagpur दंगलीनंतर फडणवीस Nagpur आतून लाईव्ह होते. आता Breaking News आहे, एक महिला पोलिसांना घरून दगडफेक झाली आहे. पोलिसांना विनाकारण टार्गेट करणं चुकीचं आहे असं म्हणत ही दगडफेक झाली आहे. तर एकशे चार आरोपींची ओळख पटली आहे असं फडणवीस म्हणालेत. काँग्रेसची समिती म्हणजे लांगुल चालन आहे.